मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे आणि या पहिल्या वेळेला कॅप्टन्सी टास्कमध्ये जबरदस्त असा फिजिकल राडा पाहायला मिळणार आहे. अरबाज 1, अरबाज 2 वर्सेस सूरज चव्हाण असा एकेरी सामना पाहायला मिळणार आहे आणि या एकेरी सामन्यामध्ये सूरज चव्हाण या दोघांनाही कडवी टक्कर देताना दिसतोय. बघा, दोन बलदंड शरीराचे व्यक्ती आणि एक सिंगल पितळी किंवा मग सुकड्या कडक्या सूरज चव्हाण या दोन व्यक्तींना भिडताना दिसतोय. मित्रांनो बघा, हा अरबाज 2 ज्याला अजून बिग बॉसच्या घरामध्ये स्वतःच्या नावाची ओळख सुद्धा बनवता आली नाही असा वैभव चव्हाण हा जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये आला होता ना, तेव्हा मला असं वाटलं होतं की यार एक बारामतीचं रांगडं, गावाकडचं एक रांगडं पोरगं बिग बॉसच्या घरामध्ये आलंय, काहीतरी कमाल दाखवेल. पण हा सध्या बिग बॉसच्या घरामध्ये एवढा निगेटिव्ह जातोय ना, म्हणजे अरबाजची पूर्ण कॉपी पेस्ट करताना दिसतोय. बघा, याच्याकडे आपल्याला जायचं नाही, आपण आजच्या टास्कबद्दल बोलूया, ते आपण नंतर कधीतरी घेऊया. बघा, या कॅप्टन्सी टास्कमध्ये वैभव ज्या पद्धतीने त्या सूरजशी बोलतोय ना, हे ऐकून तुम्हालाही राग येईल, एवढं विचित्र बोललेलं आहे. आता पहिल्यांदा कॅप्टन्सी टास्कमध्ये नेमकं झाले काय ते पाहूया. बघा, हा जो कॅप्टन्सी टास्क आहे, या टास्क अंतर्गत जेव्हा बिग बॉस बजर वाजवतील तेव्हा समोर असलेली जी काही ट्रेन आहे त्या ट्रेनमध्ये जाऊन बसायचं आहे. आता ही जी फेरी रंगलेली आहे या फेरी अंतर्गत तिथे अंकिता वालावलकर ही बसलेली आहे आणि हा वैभव चव्हाण आणि अजून एक दोन सदस्य तिथे बसलेले आहेत. आता इथे संचालक असलेल्या ज्या वर्षाताई आहेत त्यांनी निर्णय दिलेला आहे की इथे पहिल्यांदा अंकिता वालावलकर बसलेले आहे, बाकीच्या सदस्यांनी उठावं. एवढं सांगून सुद्धा, म्हणजे बघा तुम्ही संचालक सांगतोय, बाकीचे सगळे सदस्य सांगतायत, तरीही हा जो वैभव चव्हाण आहे हा तिथे चिकटून बसलेला आहे. ते एक चिकटतं नाही का, तसे एक चिकटून बसलेला, तो उठायचं नाव नाही. आणि याच्यामध्ये सूरज चव्हाण जेव्हा त्याच्याशी बोलतो, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, तर त्याला हा धमकी देतोय. धमकी बघा त्याने काय दिले, बुक्कीत टेंगुळ नाही तर बुक्कीत मुंडकं छाटे. मुंडकं छाटे असं कोण बोलतोय का? मला एक कळत नाही, हा जो अरबाज आहे किंवा हा जो वैभव चव्हाण आहे यांना कुठल्या गोष्टीचा एवढा माज आहे काय कळत नाही मला. तुमच्या बलदंड शरीराचा माज आहे असं असेल ना, तर त्या सिंगल फिसळी किंवा त्या सुकड्या सूरज चव्हाणे तुमच्या तोंडात मारले. एवढा तो पोरगं एवढं नडलंय ना त्या वैभवला जबरदस्त. बघा इथे हा काय त्याचं नाव वैभव सांगताना दिसतोय की हात तर लावून दाखव, धमकी देतोय, हात तर लावून दाखव. सूरज चव्हाण बोलतोय लावेन, काय करणार आहेस. आणि इथे काय अजून काय बोलतोय तो, मस्तीत आलाय काय, बोलतो तू मस्तीत आलाय का, असा सूरज चव्हाण त्याला बोलताना दिसतोय. सूरजची आज ना मला खरंच तारीफ करायची आहे. बाकी जे सगळे सदस्य आहेत ना ते शेपटी घालून बसलेत आणि हा सूरज चव्हाण आहे ना एकटा नडतोय आणि भिडतोय. बघा म्हणजे त्या दोघांना बघून आहे ना अरबाज 1 आणि अरबाज 2 सगळ्यांचं पाणी पाणी होतंय, पण हा आपला सिंगल फिसळी जो सूरज चव्हाण आहे तो निर्भीडपणे तिथे भिडताना दिसतोय. आणि इथे अजून तो वैभव एक वाक्य बोलताना दिसतोय, एवढासा आहेस आणि काय नाटकं करतोयस. तेव्हा सूरज अजून त्याच्यावर आवरून गेलेला आहे. म्हणजे इथे जबरदस्त फिजिकल राडा पाहायला मिळतोय. सूरज सुद्धा जशास तसं इथे उत्तर देताना दिसतोय. मात्र हा जो वैभव आहे ना तो ऑलरेडी निगेटिव्ह झालाय आणि हे जे काही बोलतोय ना, तुझे काय मुंडकं छाटीन आणि दम असेल ते इकडे तुला आडवा करतो, याच्यामुळं हा अजून निगेटिव्ह होणार आहे. आता मला बघायचंच आहे की या मुंडकं छाटणाऱ्याला रितेश देशमुख काय बोलणार आहेत. पण फार विचित्र आज जे काही घडलंय ते खूपच विचित्र आहे. इथपर्यंत तरी वैभवने जायला नको होतं अशी त्याच्याकडनं आशा अपेक्षा होती. आता हे दोघे पण आहेत ना, सूरज आणि हा वैभव, हे दोघेही एकाच तालुक्यातील आहेत, ते म्हणजे बारामतीतले आहेत. आता हे दोन बारामतीचे गडी इथे भिडताना दिसत आहेत. या टास्कमध्ये सूरज त्या वैभवला एवढा नडलाय आणि भिडलाय ना, इरिना सुद्धा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण हा बाई आवरून जातोय. म्हणजे बघा सूरजमध्ये किती दम आहे, म्हणजे खरंच एखाद्याच्या ना बुक्कीत टेंगुळ आणील असा त्याच्यामध्ये दम आहे आणि तो दम त्याने आज दाखवलेला आहे. सूरज, तुला बरेचसे बोलत होते ना की तो बिग बॉसच्या घरामध्ये काय करणार, तर आज प्रेक्षक हो, आज त्याचा गेम तुम्ही आवर्जून पहा. तर वैभवने ही जी काही धमकी दिली सूरजला, याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.